सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या रंगभूमीवर कार्यरत असलेल्या कलाकारांनी सामाजिक बांधिलकी जपत आज 22 दशावतारी कलाकारांना मदतीचा हात दिला. या कलाकारांच्या आम्ही रंगकर्मी या व्हॉट्सअप ग्रुपवर ही कल्पना मांडण्यात आली आणि त्याला सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला आणि लॉकडाऊनमुळे घरीच असलेल्या या दशावतारी कलाकारांना मदत मिळाली. सोशल डिस्टन्सिंग राखत आज कुडाळमध्ये या साहित्याचं वितरण करण्यात आलं.
दशावतार ही सिंधुदुर्गची पुरातन लोककला. जिल्ह्यात 92 मंडळातून सुमारे 2,500 ते 3,000 कलाकार यात काम करतात. पण कोरोनाच्या महामारीमुळे 22 मार्चपासून लॉकडाऊन आणि संचारबंदी लागू करण्यात आली आणि दशावतारी कलाकारांचे नाटकाचे प्रयोग बंद झाले. खरं तर या प्रयोगावरच त्यांची उपजीविका अवलंबून असते, पण ते प्रयोग बंद असल्यानं हे लोककलाकार घरीच बसून आहेत. अशा गरजू कलाकारांची व्यथा जाणली ती आम्ही रंगकर्मी या व्हॉट्सअप ग्रुपच्या सदस्यांनी. ग्रुपचे सदस्य आणि जिल्ह्यातील एक नामवंत रंगकर्मी केदार देसाई यांनी ही संकल्पना ग्रुपवर मांडली आणि या दशावतारी कलाकारांना मदत करावी असं आवाहन केलं. त्या आवाहनाला सर्व ग्रुप मेंबर्सकडून चांगला प्रतिसाद मिळाला, चांगली मदत उभी राहिली. यातून जीवनावश्यक वस्तूंची किट तयार करण्यात आली. राजेश माडेश्वर यांच्या माध्यमातून गरजू दशावतारी कलाकारांची यादी निश्चित करण्यात आली.
आपण एकमेकांना ओळखतो आणि उद्या हा काय लगेच जो प्रॉब्लेम आहे तो सुटणारा नाही. मग आम्ही पण स्टेजवर काम करतो, तुम्ही पण स्टेजवर काम करता, ते कुठेतरी ती जी बांधिलकी आहे त्यासाठी हे आहे. ही मदत नाही आहे, हे आमचं कर्तव्यच आहे की एका भावाने दुसऱ्या भावासाठी जे करायला पाहिजे ते आहे. आज हे का की त्या निमित्ताने तुम्हाला पण माहीत असेल की उद्या मला कुठला काही प्रॉब्लेम आला तर मी हक्काने शब्द टाकू शकतो. पुन्हा हे एकदा केलं म्हणून ते संपत नाही. कधीही तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आपले राजेश माडेश्वर आहेत, त्यांना सांगितलं की आम्हाला जे शक्य होईल ते आम्ही कायमच करायला आहे. ह्यासाठी हे थोडासा एक कार्यक्रम सारखं केलं आहे.
भेटण्याचा प्रयोग.
हां, भेटण्यात एक भेटून आपण बोलू शकतो एकमेकांशी, ओळख होते, त्यासाठी हे आहे. बाकी मदत म्हणाल तर आम्ही एवढे मोठे नाही की आम्ही तुम्हाला मदत करावी, फक्त एक कुठेतरी आम्ही केलंच पाहिजे ते, कारण आपण दोघेही नाटक आणि रंगभूमी ह्या दोन गोष्टींना नमस्कार करूनच पुढे जातो, तर त्यासाठी हे आहे. कधीही इथून पुढे कुठलाही काही प्रॉब्लेम वाटला, गरज वाटली तर तुम्ही अवश्य सांगा, आम्हाला जे जमेल ते आम्ही करण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
इकडे सगळ्यांना माहिती आहे, गेले 2.5-3 महिने आपण घरात बसून आहोत, प्रत्येकजण घरात बसून आहे आणि तुमचं तर अनेक प्रयोग रद्द झालेत. त्यामुळे केदारने ही ज्यावेळी संकल्पना मांडली त्यावेळी सगळ्यांनी ती उचलून धरली आम्हाला माहिती आहे ही मदत अशी मोठी मदत नाही आहे, जे काय जमेल त्याप्रमाणे प्रत्येकाने आपला खारीचा वाटा उचललेला आहे.
धरले. नाही,
केदारने सांगितलं तेच पुन्हा सांगतो, जेव्हा केव्हा तुम्हाला काही गरज लागेल तेव्हा आम्हाला हक्काने हाक मारा, आम्ही अगदी आपुलकीने तुमच्या प्रत्येक अडचणीत तुमच्या बरोबर असू.
हक्काने हाक मारा.
आज सकाळी कुडाळ इथल्या गणपती मंदिरात सोशल डिस्टन्सिंग राखून या 22 कलाकारांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जीवनावश्यक वस्तूंच्या किटचं वितरण करण्यात आलं. या किटसोबत रंगकर्मी सुहास खानोलकर यांच्या सहकार्यातून या कलाकारांना मास्कचं देखील वाटप करण्यात आलं. यावेळी ग्रुपचे ॲडमिन निलेश गुरव, केदार देसाई, केदार सामंत, राजेश माडेश्वर, बाबा सावंत, स्वरूप सावंत, मंदार शिरसाट, बंड्या जोशी, दीपक भोगटे, सिद्धेश बांदेकर आणि जिल्ह्याच्या विविध भागातून आलेले दशावतारी कलाकार उपस्थित होते. या कलाकारांच्या वतीनं बाबा सावंत आणि बंटी कांबळी यांनी मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश गुरव यांनी केलं. निलेश जोशी, kokan now, Kudal.